आज सोमवार 15 जुलै उजनी धरणाचे सकाळी 6 वाजेचे अपडेट्स आलेले आहेत. उजनी धरणात येणारी जी आवक आहे ती वाढली आहे. सध्या उजनी धरणात किती क्युसेकनं पाणी जमा होत आहे, तसंच उजनी धरणातील पाणीसाठा किती जमा झालाय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर घाटमाथा परिसरात मागील 24 तासात पावसाचा जोर वाढलाय. यामुळं या परिसरातून उजनी धरणामध्ये आवक येण्यास सुरुवात झाली आहे. आज सोमवार सकाळी 6 वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये 12,524 क्युसेकनं पाणी जमा होत आहे. काल सायंकाळच्या तुलनेत आज आवकमध्ये तुफान वाढ झाली आहे. काल सायंकाळी उजनी धरणात 4101 क्युसेकनं पाणी जमा होत होतं. सध्या उजनी धरणात 45.70 TMC पाणीसाठा जमा झालाय. यात उपयुक्त पाणीसाठा हा -17.96 TMC इतका आहे. उजनी धरण सध्या -33.52 टक्क्यावरती आहे.